नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे तेवीस मे, वार आहे गुरुवार. आजचा हवामान अंदाज आपण बघणार आहोत. आज कुठे कुठे पावसाची शक्यता आहे, चला तर मग बघूया. पुण्याच्या काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील, तर काही ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात. लवासा, गोरेगाव, प्रतापगड या परिसरामध्ये पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. काही ठिकाणी वादळी स्वरूपाचा तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. प्रतापगड, वाई या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल. त्यानंतर सातारा, खेड या ठिकाणी देखील सविस्तर बघूया. मेढा, चाकदेव, खेड, लोटे, वसोटा, फोर्ट, सातारा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. चिपळूण, शिरशिंगे येथे पावसाची शक्यता आहे. आवर्डे, सावरट, सानवर्दा येथे पावसाची शक्यता आहे. कोयना, पटण, माखजान येथे देखील पावसाची शक्यता आहे. मेढा, कराड, उंबराज येथे देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. संगमेश्वर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. देवरुख, साखरपा, बेलकर, कोकारुडे, मलकापूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. लांजा, रत्नागिरीच्या पूर्वेच्या काही परिसरात, नेवरा, मालगुंड या ठिकाणी देखील पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर रायपटण, राजापूर, गगनबावडा, खारेपाटण या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. राधानगरीच्या परिसरात, इस्पुर्ली, बिद्री, मुरुड, मुरगुंड मुरगुंड, गारगोटी, कडगाव या दे येथे देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. त्यानंतर त्यानंतर कुडाळ, आंबोली येथे पाऊस पाऊस आहे पाऊस दिसतोय. सावंतवाडी, रामघाट, चांदगड या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर कोकणचा जो दक्षिणेचा परिसर आहे या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. इतर ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहील. काही ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात. तासगावच्या काही परिसरामध्ये देखील हलक्या सरीची शक्यता आहे. पंढरपूरच्या काही परिसरात ढगाळ वातावरण राहील. तुळजापूर, धाराशिव, वैराग या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह तर काही ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात. औसा, लातूर, शिरूर, निलंगा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. उदगीरच्या काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. अहमदपूर ढगाळ ढगाळ वातावरण राहील. नांदेड, वाघाळा येथे ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर पैठणच्या परिसरात ढगाळ वातावरण. छत्रपती संभाजीनगर, जालना, श्रीरामपूर, वैजापूरच्या काही परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. नगरच्या परिसरामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. अकोल्याचा परिसर काही ठिकाणी ढगाळ वातावरण. अमरावती ढगाळ वातावरण राहील काही ठिकाणी. तर हा होता आजचा दुपारचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.